नाशिक मध्यवर्ती कारागृहातील प्रशासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सिमकार्ड घोटाळा केल्याचा गंभीर आरोप अहिल्यानगर येथील अंबादास रामभाऊ ढाकणे यांनी केला आहे. या प्रकरणात कारागृह प्रशासनाने माझ्या भावावर खोटा गुन्हा दाखल करून फसवणूक केली असल्याचेही त्यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. अर्जदार ढाकणे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचा भाऊ दीपक रामभाऊ ढाकणे हा नाशिक कारागृहात शिक्षा भोगत होता. उच्च न्यायालयाने शिक्षा कायम ठेवल्यानंतर सर्वोच्च न्यायालयात अपील दाखल केले होते. त्यानंतर अलीकडेच सर्वोच्च न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केली आहे. मात्र शिक्षा भोगत असताना कारागृहातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर सिमकार्ड घोटाळा करून त्यात जबरदस्तीने भावाला गुंतविले असल्याचे त्यांनी सांगितले. या संदर्भात वृत्तवाहिन्यांवरही वारंवार बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. मात्र प्रत्यक्षात सिमकार्ड घोटाळ्याशी त्यांच्या भावाचा काहीही संबंध नसून कारागृह प्रशासनाने दबाव टाकून खोटा गुन्हा दाखल केल्याचा ठपका त्यांनी ठेवला आहे. या प्रकाराची चौकशी करून संबंधित दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी अंबादास रामभाऊ ढाकणे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. तसेच खोट्या गुन्ह्यातून भावाची बदनामी झाल्याने न्याय मिळावा यासाठी योग्य ती मदत करावी, असेही त्यांनी नमूद केले आहे.
अ, मी बबन घुले. अ, माझे मेवणे अ, दीपक ढाकणे हे सोळा वर्षापूर्वी एका गुन्ह्यामध्ये त्यांना अटक झाली होती आणि ते शिक्षा भोगत असताना त्यांना नाशिक जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. परंतु त्यांची एक महिन्यापूर्वी निर्दोष मुक्तता झाली. त्या मुक्ततेनंतर ते घरी आल्यानंतर नाशिक जेलमध्ये जो भ्रष्टाचार चालतो त्याविषयी त्यांनी अ, एक वृत्तवाहिन्यांना बाईट दिली होती आणि त्या बाईट पाहून प्रशासनाने जाग होऊन त्यांनी काय केलं का आमच्या मेवण्यावरच खोटा गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्यातून अ, म्हणजे तो खोटा गुन्हा असल्यामुळं आम्ही आज कलेक्टर साहेबांना आम्हाला त्या गुन्ह्यातून वगळावं यासाठी निवेदन देण्यासाठी आलो होतो. आणि आमची अशी मागणी आहे का प्रशासनाने अ, त्यांचा प्रशासकीय पावर वापरून आम आमच्याकडून फिर्याद होण्याच्या ऐवजी आम्हालाच आरोपी केलं आहे आणि आमच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तरी आमची सरकारकडे मागणी आहे का आम्हाला या अ, गुन्ह्यामध्ये न्याय मिळावा आणि माझ्या मेवण्याची त्यातून अ, निर्दोष मुक्तता व्हावी.
माझा ढाकणे जिल्हा अधिकाऱ्यांना साहेबांना आज निवेदन द्यायला आलो होतो का आमच्या भावांवर अ, खो खोटा गुन्हा दाखल झाला आहे. त्यांनी जे अ, सो न्यूजला अ, थोड्या दिवसापूर्वी न्यूजवर जी वाईट दिली होती, जे अ, जेलचा घोटाळा त्यांनी सिम कार्ड घोटाळा ओपन केला होता नाशिक जेलचा, तो त्यांनी न्यूजद्वारे अ, प्रदर्शित केला होता.
नाशिक जेलला
त्या कारण हां मी अंबादास ढाकणे, माझा भाऊ दीपक ढाकणे यांनी नाशिक कारागृहातला जे कार्ड सिम कार्ड घोटाळा चालतो हा अ, उघडकीस आणला होता आणि त्या उघडकीस आणल्यामुळं त्याला अ, जे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांनी त्यांचा पावर वापरून अ, त्याच्यावर खुने खुने खोटा गुन्हा दाखल केला आणि तो स्वतः फिर्यादी असताना त्यालाच आरोपी केलं त्यांनी आणि त्याच्यावर गुन्हा टाकला.
खोटा गुन्हा खोटा गुन्हा अशी आमची मागणी आहे.
आणि अशी आमची मागणी आहे. आम्ही आता निवेदन दिलं कलेक्टर साहेबांना का त्याला त्याची चौकशी व्हावी, त्याच्यात जे खरे गुन्हेगार आहेत त्यांना अ, तुम्ही हे करा, अ, ताब्यात घ्या आणि याच्यावर जे खोटे दाखल गुन्हे दाखल केला आहे याला त्याच्यातून मुक्त करा.
सखोल चौकशी, सखोल चौकशी.